नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या व गव्हाच्या पिठापासून हे पापड कसे बनवायचे तर ते बघणार आहोत. हे ज्वारीच्या व गव्हाच्या पिठाचे पापड आहे बघा, किती सुंदर दिसत आहे. यांना रंग पण किती छान आलेला आहे बघा, आणि एकदम हे पातळ पण असे झाले आहेत. हे दिसायला सुंदर दिसतात, त्याचबरोबर हे खायला सुद्धा एकदम असे चविष्ट लागतात. तुम्ही कोणी नवीन करत जरी असाल तर हे अगदी सहज तुम्ही बनवू शकाल, तर नक्की ट्राय करून बघा. चला तर आता सुरुवात करूया. हे पापड आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी ही दीड पातेले हे ज्वारी घेतली आहे. बघा तुम्ही कोणत्याही भांड्याने ज्वारी मोजून घेऊ शकतात. हे बघा तुम्ही व्हिडिओत बघू शकतात, एक पहिले पातेले टाकून घेतलं आहे आणि हे अर्ध पातेले इथे मी पूर्ण दीड पातेले ज्वारी घेतलं आहे. ज्वारी मोजून घेतली त्याच भांड्याने घेतलं तर आपण अर्ध भांडं म्हणजे इथे मी बघा दीड पातेले ज्वारी घेतली तर अर्ध पातेले मी गहू इथे घेतलेले आहे. आता व्यवस्थित हे एका परातीत काढून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि एका मोठ्या डब्यात किंवा मोठ्या भांड्यात तुम्ही हे तीन दिवस भिजण्यासाठी ठेवून देऊ शकतात आणि याचं दररोज पाणी बदलायचं आहे. हे बघा ही ज्वारी आणि हे गहू पूर्ण तीन दिवस भिजवल्यानंतर इथे मी आणखी एका स्वच्छ पाण्याने धुवून याला एका चाळणीवर निथळत ठेवायचे आहे. हे बघा गहू एकदम असा व्यवस्थित भिजला गेला आहे, तुम्ही बघू शकतात. आता हे सुकवण्यासाठी उन्हात अजिबात हे सुकवायचे नाही, आपल्याला हे फॅन खाली घरामध्येच म्हणजे सावलीमध्येच हे सुकवायचे आहे. हे बघा इथे मी पूर्ण दिवसभर हे फॅन खाली सुकवून घेतलेले आहेत. आता आपण याला जमा करून याचं चक्कीमधून पीठ तयार करून आणणार आहोत. हे पीठ एकदम बारीक तयार करून आपल्याला आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला आणल्यानंतर एका चाळणीने याला चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळून घेतले तर मोठे शिल्लक राहिलेले कण म्हणजेच हे वेगळे होतील. आता पूर्ण पीठ चाळून झाल्यानंतर आपण बघा हे पीठ पण आपण एका कोणत्या तरी भांड्याने मोजून घ्यायचे आहे. इथे मी या पातेल्याने दोन पातेले पीठ घेतलेलं आहे. आता आपण ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलं आहे त्याच भांड्याने आपण मापाने यात पाणी घालूया. हे बघा इथे मी दोन पातेले पीठ घेतलं तर इथे मी चार पातेले पाणी मोजून यात घालून घेणार आहेत.
आता या पाण्याला अशी छानशी उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण आता यात लागणारे साहित्य बघू. तर इथे मी एक चमचा जिरे घेतलेले आहे, चार मोठे चमचे तीळ घेतलेले आहे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि इथे मी मिरची अशी थोडीशी कुटून घेतलेली आहे. आणि या ताटामध्ये बघा मी नागली पापड मसाला ही पण एक पुडी इथे वापरली आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात. यामध्ये पापड खार वगैरे घातलेला असतो म्हणून वरून घालायची गरज नाही. आता हे सर्व या पाण्याला उकळी येऊन हे सर्व साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला पाण्याला अशी चांगली उकळी आली त्यानंतरच घालायचे आहे. आता हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून याला चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा या पाण्याला म्हणजेच आपण हे आदन केलं आहे याला अशी व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण हे पीठ असं चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित थोडं थोडं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा असं पूर्ण टाकून झाल्यानंतर याला व्यवस्थित हातानं पसरवून द्यायचं आहे. याला कुठेही इथे चमचा लावायचा नाही किंवा याला हलवायचं नाही आणि वरतून एक असं मोठं झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पूर्ण पंधरा मिनिटांनी झाकण असं उघडून बघायचं आहे. हे बघा आपले खिशीचं पीठ इथे पंधरा मिनिटांनंतर असे तयार होते. आता हे पातेलं आपण गॅसवरून खाली उतरून घेणार आहोत व हे खूप गरम असतं त्यामुळे आपण साईडला असं व्यवस्थित कापडाच्या सहाय्याने धरून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ असं शिजवल्यामुळे आपल्या खिशीत कुठेही असे गोळे तयार होती नाही. आता याला व्यवस्थित असा हाताने प्रेस करून पूर्णपणे एकसारखं करून घ्यायचं आहे व त्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपण याला पूर्णपणे अर्धा तास कमी गॅसवर एकदम असं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. हे बघा इथे मी पूर्णपणे अर्धा तास हे खिशीचं पीठ शिजवून घेतलेलं आहे. याचा रंग पण चेंज झालेला आहे बघा. आता हे एका प्लॅस्टिकच्या पिशवीत आपण थोडं थोडं काढून घ्यायचं आहे व त्यानंतर हे गरम असताना तसं व्यवस्थित प्रेस करून याला मळून घ्यायचं आहे. गरम असेल तर तुम्ही त्यावर रुमाल ठेवून सुद्धा हे पीठ अगदी व्यवस्थित मळू शकतात. हे खिशीचे पीठ मळताना तेलाचा वापर करायचा नाही जास्त, नाहीतर आपले पापडी ही लवकर खराब होते. आता याचे छोटे छोटे असे गोळे बनवून आपण याची लाटी बनवून घेऊ शकतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून ही बनवून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा
हे पुरी प्रेस मशीन घ्यायचं आहे व त्यावरती आपण हे प्लॅस्टिक त्याच्या साईजनुसार असे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. कट केलेल्या प्लॅस्टिकला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पापड सहज हा निघेल.
त्यानंतर आता एक प्लॅस्टिक खाली ठेवून त्यावर मधोमध ही आपण लाटी बनवून घेतली ती ठेवायची आहे. वरून एक प्लॅस्टिक ठेवून ही मशीन प्रेस करायचं आहे. ही बघू शकता तुम्ही आपले पापड हा किती छान निघालेला आहे. हा बघा तुम्ही बघू शकता हा पापड किती छान तयार झालेला आहे. खूप पातळ बी नाही आणि खूप हा जाडसर पण झालेला नाही. आता उन्हामध्ये एक कापड आपल्याला खाली अंथरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही प्लास्टिक कागदावर पण टाकू शकतात. टाकताना असं थोडं साईडने प्रेस करून टाकायचं आहे. अगदी सहज निघतो बघा हा पापड. पुरी प्रेस मशीन नसेल तर तुम्ही हा बोटाच्या सहाय्याने सुद्धा हा पापड बनवू शकतात. हे बघा इथे मी पूर्ण पापड असे बनवून घेतलेले आहेत. आता याला कडक उन्हामध्ये आपण तीन दिवस सुकवून घेऊया. हे बघा पूर्ण तीन दिवस सुकल्यानंतर हे पापड तुम्ही बघू शकतात. इथे तेलाचा वापर कमी केल्यामुळे हे पापड असे तेलकट अजिबात हे दिसत नाहीये. हे बघा आपले पापड इथे पूर्ण असे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात पूर्ण असे एकदम पातळ पण झालेले आहे आणि रंग बघा याला किती छान असा आलेला आहे. पीठ हे अगदी व्यवस्थित शिजल्यामुळे हे बघा याला कुठेही चिरा वगैरे अशा गेलेला नाही. हे बघा आता आपण हा पापड तळून बघूया. खिशीचे पापड तळत असताना तेल जास्त गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपला पापड असा एकदम फुलून येतो. हे बघा हे पापड एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा आणखी एक पापड तुम्हाला तळून दाखवते. कुरकुरीत कमी तेलकट खिशीचे पापड अगदी तिप्पट चौपट फुलणारा हा तयार झाला आहे बघा.
हा पापड खायला तर असा एकदम कुरकुरीत आणि मस्त लागतो. आता एक पापड मी तुम्हाला थोडासा तोडून दाखवते. हे बघा त्याचा आवाज.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर.